मंगेश केशव पाडगांवकर यांचा जन्म 10 मार्च 1929 व मृत्यू 30 डिसेंबर 2015 रोजी झाला. 10 वर्षापूर्वी जेव्हा त्यांची आणि माझी भेट झाली होती, तेव्हा त्यांनी मला त्यांच्या कविता वाचनाच्या कार्यक्रमात कविता वाचन करण्यासाठी आग्रह धरला होता. दुर्दैवाने त्यानंतर त्यांची प्रकृती खालावली आणि काही महिन्यातच त्यांची प्राणज्योत मालवली आणि त्यांच्या उपस्थितीत कविता वाचनाची माझी अविस्मरणीय संधी राहून गेली. आपल्या अप्रतिम अशा लेखन व काव्यवाचन शैलीने त्यांनी साहित्यात आणि रसिकांच्या मनात वेगळं स्थान मिळवलं. आपल्या कवितेतील, गीतातील आशयघनता सातत्याने टिकवलेला हा श्रेष्ठ कवी. भावकविता, भावगीते, बालगीते, संगीतिका, नाट्यकाव्य, गझल, वात्रटिका, सामाजिक उपरोधपर कविता, बोलगाणी आणि विडंबन अशा विविध साहित्य प्रकारातून पाडगावकरांनी वाचकांना समृद्ध केले. त्यांच्या खरं गाणं ह्या कवितेत ते म्हणतात, पाखरांना ठाऊक असतं बाजारात गळा विकून आपलं खरं गाणं कधी गाता येत नाही. पाखरांना ठाऊक असतं बाजारात गळा विकून आपलं खरं गाणं कधी गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. शाळेत असल्यापासूनच मराठीवर त्यांचं प्रेम जडलं आणि वयाच्या 14व्या वर्षीपासूनच ते कविता करू लागले. कविवर्य वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज आणि बाभ बोरकर यांचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता. परंतु पाडगावकर हे एका साच्यात कधीच अडकले नाहीत. भावगीतं, बालकविता, निसर्गकविता, चिंतनशील कविताही त्यांनी अत्यंत प्रभावीपणे सादर केल्या. पाडगावकरांनी या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे असं म्हणत मराठी रसिकांना प्रेम करायला शिकवलं, तर अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती अशा सहज सोप्या शब्दात जीवनाचं सारही सांगितलं. ते आपल्या कवितांनी तरुणाईला प्रेमात पाडत असत. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं असं म्हणणारे पाडगावकर आजोबा कॉलेजमधल्या मुलामुलींचे मित्रच होऊन जायचे. पाडगावकरांनी बायबल, भगवद्गीता, संत मीराबाई, कबीर, सूरदास यांच्या रचना मराठीत अनुवादित केल्या. The time test, Julius Caesar आणि रोमिओ यांसारखी शेक्सपियरची नाटकं त्यांनी मराठीत भाषांतरित केली. त्यांनी वादळ या नाटकाचं लेखनही केलं. 60हून अधिक वर्षाच्या लेखन कारकिर्दीत पाडगावकरांनी विविध विषयांवरच्या 25हून अधिक पुस्तकांचा अनुवाद केला. 1950 ते 1990 अशी तब्बल 4 दशके वसंत बापट, मंगेश पाडगावकर, विंदा करंदीकर या त्रयींनी काव्यवाचनाची एक अजब बेहोशी मराठी मनाला पाडली होती.
पाडगावकरांनी मुंबई विद्यापीठातून मराठी व संस्कृत या भाषा विषयात MA केले. ते काही काळ मुंबईच्या रुईया महाविद्यालयात मराठी भाषा विषय शिकवत होते. सलाम या कविता संग्रहासाठी त्यांना 1980 साली साहित्य अकादमी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्यांना 2008 साली महाराष्ट्र भूषण पुरस्कार, 2013 साली पद्मभूषण पुरस्कार व 2013 सालीच महाराष्ट्र साहित्य परिषदेचा मसाप सन्मान पुरस्कार देण्यात आला. आज त्यांच्या कवितांचं वाचन करून त्यांना वाहिलेली ही श्रद्धांजली. कवितेचं नाव आहे माणसं अजून गाऊ शकतात. शीळ घालीत माणसं अजून गाऊ शकतात, हातात हात गुंफून अजून जाऊ शकतात. प्रत्येक वाट गोंगाटाच्या रानात घुसते, मोटारींच्या आवाजांची खिळेठोक कानात असते. असं असलं तरी माणसं गाण्याला ताल अजून देऊ शकतात. असं असलं तरी माणसं गाण्याला ताल अजून देऊ शकतात. शीळ घालीत माणसं अजून गाऊ शकतात. पुस्तकांच्या ओझ्याखाली बाळपण सगळं चिरडून जातं, अकराळ विक्राळ स्पर्धेखाली कोवळेपण भरडून जातं. असं असलं तरी मुलं फुगे घेऊन बागेत अजून धावू शकतात. शीळ घालीत माणसं अजून गाऊ शकतात. कटुतेचा पाऊस घर झोडून जातो, कटुतेचा पाऊस घर झोडून जातो, विश्वासाचा कणा पार मोडून जातो. तरी माणसं मायेने बाळाचा पापा घेऊ शकतात. तरी माणसं मायेने बाळाचा पापा घेऊ शकतात. शीळ घालीत माणसं अजून गाऊ शकतात. हातात हात गुंफून अजून जाऊ शकतात. हातात हात गुंफून अजून जाऊ शकतात. कवितेचं नाव आहे एकटं असावंसं वाटतं. कधी कधी जवळ कुणी नसावंसं वाटतं, आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं. अवतीभोवती रान सगळं मुकं मुकं असतं, वाट दिसू नये इतकं धुकं धुकं असतं. झाडाखाली डोळे मिटून बसावंसं वाटतं, कधी कधी जवळ कुणी नसावंसं वाटतं. येते येते हूल देते, सर येत नाही, घेते घेते म्हणते तरी जवळ घेत नाही. अशा वेळी खोटं खोटं रुसावंसं वाटतं, कधी कधी जवळ कुणी नसावंसं वाटतं. कुठे जाते कुणास ठाऊक वाट उंच सखल, त्यात पुन्हा सगळीकडे निसरडीचा चिखल. पाय घसरून आदळल्यावर हसावंसं वाटतं, कधी कधी जवळ कुणी नसावंसं वाटतं.
पाखरं जरी दिसली नाहीत, ऐकू येतात गाणी, आभाळ कुठलं कळत नाही, इतकं निवळ पाणी. आपल्या डोळ्यात आपलं रूप दिसावंसं वाटतं, कधी कधी जवळ कुणी नसावंसं वाटतं. ओळी मागून गाण्याच्या थरारत जावं, ओळी मागून गाण्याच्या थरारत जावं, आभाळातून रंगांच्या भरारत जावं. सुरांच्या रानात भुलून फसावंसं वाटतं, कधी कधी जवळ कुणी नसावंसं वाटतं. आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं, आपलं आपण अगदी एकटं असावंसं वाटतं. कवितेचं नाव आहे भ्रष्ट सारी माकडे. थोर आपण मानली ही भ्रष्ट सारी माकडे, अन दिले हातात त्यांच्या पेटलेले काकडे. का आता छाती पिटावी लागता आगी घरा, देव येईल कोणता हे निस्तराया साकडे. धर्म यांचा मारणे सोयीप्रमाणे या उड्या, याचसाठी लाभलेले पाय यांना फाकडे. काल ज्या झाडावरी ही आश्रयाला थांबली, आजही शत्रूप्रमाणे पाहती त्यांच्याकडे. जा कुठेही, जा कुठेही हीच तेथे चेहरे फेंदारुनी, पाय जेथे टाकती ते सर्व रस्ते वाकडे. पक्ष यांचा कोठला टोळी तयांची कोठली, पक्ष यांचा कोठला टोळी तयांची कोठली, जात यांची एक अंती प्रश्न सारे तोकडे. हालवोनी शेपट्यांना घोषणा यांनी दिल्या, हालवोनी शेपट्यांना घोषणा यांनी दिल्या, आणतील तुमच्या चितेस्तव शोधुनी ही लाकडे, आणतील तुमच्या चितेस्तव शोधुनी ही लाकडे. कवितेचं नाव आहे कविता. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं, रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तर फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरे लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं.
आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडतं, आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडतं, आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायला आवडतं. माझ्या आयुष्यात तुमच्यासारखे सगळे म्हणून मला जगायला आवडतं, मला जगायला आवडतं. कवितेचं नाव आहे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतंय ना, ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतंय ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा. काळ्याकुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात पुढायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, आणि फूल फुलून येताना हे काय खरं नसतं? काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा, तुम्हीच ठरवा.